नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मोड आलेल्या हुलग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. खूप छान अशी ही भाजी तयार होते आणि हाडांनासुद्धा इथे मजबूती मिळते. आणि तुम्हाला जर किडनी स्टोन असेल तर ही भाजी तुम्ही आठवड्यातून दोनदा खाऊ शकता. तर इथे मी एक वाटी हुलगा भिजवून मोड आणण्यासाठी कपड्यामध्ये बांधून ठेवला होता. इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपल्या हुलग्याला मोड आलेले आहेत. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. आता यामधलं पाणी काढून आपल्याला यामध्ये एक ग्लास दुसरं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. यामधलं अर्धं मीठ मी नंतर भाजीमध्ये टाकणार आहे आणि अर्धं आपल्याला हुलगे शिजवताना मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे मिक्स करून घेऊ. आता आपण हे कुकरमध्ये 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथे मी पाव चमचा मोहरी जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हुलगेसुद्धा आपले छान शिजलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते 3 शिट्ट्यामध्ये हुलगे आपले छान असे शिजलेले आहेत. चला तर आता भाजी आपण फोडणीला टाकू. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत. मोहरी जिरे चांगले तडतडून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून 1 मिनिटभर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की टोमॅटो टाकू. हा सुद्धा टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकू. कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला अर्धवट शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भाजी नक्की करून पहा. कमेंटद्वारे कळवा की भाजी कशी झाली आहे ते. तर आता आपला टोमॅटो कांदा ते व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये टाकू सुके मसाले. तर इथे मी साधी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे तिखटवाली. तुम्हाला जर कलरवाली टाकायची असेल तरीसाठी तर तुम्ही कलरवालीसुद्धा टाकू शकता.
तर इथे राहिलेलं अर्धं मीठ मी इथे टाकलेलं आहे. अर्धं मीठ मी हुलगे शिजताना सुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना आपल्याला इथे मीठ जपूनच टाकायचं आहे. तर पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित परतून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा आपला अर्धवट शिजलेला आहे. मसाले छान असे सगळे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचे हुलगे शिजलेलं पाणी आणि हुलगेसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. इथे तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं इथे तुम्ही पाणी टाकू शकता, पण पाणी टाकताना आपल्याला इथे कोमटच पाणी टाकायचं आहे, गरम करून पाणी टाकायचं आहे. गार पाणी इथे अजिबात आपल्याला टाकायचं नाही. तर इथे आता हे सगळं मिक्स करून घेऊ. मस्त छान अशी आपली हुलग्याची भाजी तयार होणार आहे. झाकण ठेवून भाजीला उकळी येऊन देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून त्याचा मी बारीक असा कूट तयार केलेला आहे. तो कूट आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. 3 ते 4 चमचे कूट मी यामध्ये टाकलेला आहे. यामुळे भाजी आपली थोडीशी घट्टसर होते. तर कूट टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. आता यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं मंद आचेवर भाजी आपण छान अशी शिजवून घेऊ. तर झाकण ठेवण्याआधी आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर झाकण ठेवू. आता आपण भाजी 4 ते 5 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. 4-5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तरीसुद्धा छान आलेली आहे. आता इथे मी गॅस बंद करते. तुम्ही पाहू शकता छान अशी मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान अशी लागते. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही भाजी आवर्जून खाल्ली जाते. छान अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.